मराठी तसंच हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये अनेक काम करणाऱ्या कलाकारांचं निधन दोन हजार पंचवीसमध्ये झालं. चला तर मग बघूया असे कोणते दिग्गज कलाकार आहेत जे या सृष्टीला आणि त्याचबरोबर प्रेक्षकांना सोडून निरोप घेऊन गेले. प्रिया मराठे. प्रिया मराठेचं जाणं प्रेक्षकांसाठी आणि तसंच कलाविश्वासाठी खूपच धक्कादायक होतं. प्रिया मराठे हिंदी तसंच मराठी चित्रपटांमध्ये काम करण्यासाठी नावाजल्या गेल्या होत्या. एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वयाच्या फक्त अडतीसाव्या वर्षी त्यांचे कर्करोगाने निधन झाले. त्यांच्या निधनामुळे मनोरंजन सृष्टी विश्वात मोठ्या प्रमाणात शोककळा पसरली होती. वैयक्तिक आयुष्यात त्या अभिनेता शंतनू मोघे यांच्या पत्नी होत्या. त्यांच्या अभिनय कारकिर्दीत तू तिथे मी, तुझेच मी गीत गात आहे इत्यादी मराठी मालिकांचा समावेश आहे. मराठी नाट्यसृष्टी आणि चित्रपटसृष्टी गाजवणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री दया डोंगरे यांचं सुद्धा निधन दोन हजार पंचवीसमध्ये झालं. त्या पंच्याऐंशी वर्षाच्या होत्या. या सुप्रसिद्ध अभिनेत्रीचे वृद्धापकाळानं निधन झालं. मायबाप, खट्याळ सासू नाठाळ सून, उंबरठा अशा गाजलेल्या सिनेमांमध्ये दया डोंगरे यांनी काम केलं होतं. आणखीन एक पुढची सुप्रसिद्ध अभिनेत्री आहे, ठरलं तर मग या मालिकेतून पूर्णा आजी ही भूमिका साकार करणारी ज्योती चांदेकर यांचं सुद्धा निधन अचानकच झालं. त्यांची तब्येत खालावली आणि त्यांनी जगाचा निरोप घेतला. सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी त्यांचं निधन झालं. त्या अभिनेत्री तेजस्विनी पंडित यांच्या आई होत्या. मराठी सिनेसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते डॉक्टर विलास उजवणे यांचं सुद्धा निधन दोन हजार पंचवीसमध्ये झालं. डॉक्टर उजवणे यांनी वयाच्या बासष्टाव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. वादळवाट, चार दिवस सासूचे, दामिनी यांसारख्या लोकप्रिय मालिकांमधून त्यांनी काम केलं होतं आणि त्यांच्या अभिनय शैलीमुळं ते घराघरामध्ये पोचले. आणखीन एक अभिनेते आहेत, त्यांचं निधनही दोन हजार पंचवीसमध्ये झालं, ते म्हणजे अच्युत पोद्दार. आमिर खानच्या थ्री इडियट, सलमान खानच्या दबंग दोन, परिणीता आणि इतर मोठमोठ्या चित्रपटांमध्ये त्यांनी काम केलं. ते वारले तेव्हा त्यांचं वय एक्क्याण्णव वर्ष होतं. आमिर खान यांच्या सुपरहिट चित्रपटामध्ये त्यांच्या महाविद्यालयीन प्राध्यापकाची भूमिका खूपच लोकप्रिय झाली आणि त्यांचं एक वाक्यसुद्धा अगदी मीम मटेरियल बनलं. अबे कहना क्या चाहते हो तुम, या वाक्यामुळं ते खूप प्रसिद्ध झाले. दोन हजार पंचवीसमध्ये जगाचा निरोप घेणाऱ्या अभिनेत्यांपैकी आशिष हे सुद्धा होते. त्यांनी सूर्यवंशी, सर्कस, मर्दानी, सिम्बा एक विलन रिटर्न्स अशा गाजलेल्या हिंदी चित्रपटांमध्ये भूमिका साकारल्या होत्या. विशेष चर्चेमध्ये आलेल्या त्यांच्या भूमिका आजही लक्षात आहेत. आशिष यांनी अमिताभ बच्चन, आमिर खान, राणी मुखर्जी, अजय देवगण, अक्षय कुमार, कतरिना कैफ, रणवीर सिंग, आशुतोष राणा, रोहित शेट्टी, जॉन अब्राहिम यांसारख्या आघाडीच्या कलाकारांबरोबर कामं केली आहेत. मराठी कलाविश्वातील आणखीन एक अभिनेते आहेत विवेक लागू. त्यांनी सुद्धा दोन हजार पंचवीसमध्ये या जगाचा निरोप घेतला. व्हॉट्स अबाउट सावरकर, अगली तर चार दिवस सासूचे, हे मन बावरे यांसारख्या गाजलेल्या मालिकांमधून कामं केली होती. या सगळ्याच कलाकारांना Cherry motions आणि सगळ्या प्रेक्षकांकडून भावपूर्ण श्रद्धांजली.